तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही आपला थंबनेल बघितला असाल मित्रांनो, कसे एकदम खतरनाक पद्धतीने आपण आज बॅनर क्रिएट केला मित्रांनो. मित्रांनो, आपण खास स्पेशल तुमच्यासाठी एक नाही का बर्थडे थीम घेऊन आलो नाही का मित्रांनो. एकदम लाईट थीम घेऊन आलो, जास्त डार्क वगैरे पण नाही का मित्रांनो. सिम्पल सोबरमध्ये खतरनाक असं रिच असं बॅनर दिसणारं बॅनर आहे मित्रांनो. जे तुम्हाला दाखवलं आहे मित्रांनो, महेश दादा यांचं मी या बर्थडे बॅनर आज क्रिएट केलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ते बॅनर कसं क्रिएट केलेलं आहे सर्व काय प्रोसेस मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगितले नाही का मित्रांनो. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. मित्रांनो, जे का आपले बॅनरची पी एल पी फाईल वगैरे मित्रांनो, ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे मित्रांनो. तिथे जाऊन तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता आणि जी फाईल आहे मित्रांनो, तिचा password तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पुढं भेटूनच जाईल नाही का मित्रांनो. तर मित्रांनो, थोडे वेळ न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. त्याच्या पहिले मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की तुमचा तुमच्यासाठी नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असतो नाही का मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपले मित्रांनो, ते पिक्सल ॲप आपण ओपन करून नाही का मित्रांनो. अशा प्रकारे पिक्सल ॲप आपलं ओपन झालं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे मित्रांनो, जे आपली पी एल पी फाईल आहे कशी ॲड करायची मित्रांनो, ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मित्रांनो. तरी तुम्हाला एकदा परत आपण सांगून देतो नाही का मित्रांनो. P L P file add करण्यासाठी मित्रांनो, जे काही तुम्ही पी एल पी फाईल आपल्या डेली डाउनलोड केलीच असेल नाही का मित्रांनो, तर ते P L P file upload करण्यासाठी मित्रांनो इथं बघू शकता खाली माय प्रोजेक्टचं ऑप्शन आहे. या माय प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं वरती पी एल पीचं ऑप्शन आहे. पी एल पीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. पी एल पीच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अजून एक ॲरो दिसेल मित्रांनो. ॲरोवरती क्लिक करा क्लिक करायचं मित्रांनो. क्लिक केल्यानंतर मी ज्या पण फोल्डर मी तुमची फाईल आहे ते फोल्डर असं ओपन करायचं आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर मी बघू शकतो मित्रांनो, असं फोल्डर ओपन होतो. त्यानंतर जी काय आपली फाईल ती येऊन जाईल मित्रांनो. इथं ओपन अँड ॲड करू शकता नाही का मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो मी इथं ओपन ॲड केलं मित्रांनो, तुम्ही ते ओपन करू शकता नाही का मित्रांनो. सर्वात पहिले मित्रांनो तुम्हाला दाखवतो की आपण आपल्या पी एल पीमध्ये काय काय झाले मित्रांनो नाही का. सगळ्यात पहिले मित्रांनो, जे का आपल्या बॅकग्राऊंड दिलं मित्रांनो, बघू एकदम खतरनाक अशा पद्धतीने एकदम खतरनाक असा सिनेमॅटिक थीममध्ये तुम्हाला बॅनर दिलेला आहे, बॅकग्राऊंड दिलेला नाही का मित्रांनो. एकदम खतरनाक लाईट थीम पण आहे मित्रांनो. स्पोक वगैरे एकदम खतरनाक असं मारलेलं नाही का मित्रांनो त्याला मी. अशा प्रकारे बॅनर झाल्यानंतर मित्रांनो, जे का आपल्या एक शॅडो दिला नाही का मित्रांनो, येलो कलरचा इफेक्ट असं दिला आहे मित्रांनो. ते पण तुम्ही एकदम इझी पद्धतीने क्रिएट करू शकता. तुम्हाला वाटलं याचा कलर चेंज करायचा तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही त्याचा कलर पण चेंज करू शकता नाही का मित्रांनो. मित्रांनो ते झाल्यानंतर मित्रांनो, जे का आपली महेश दादाची P L P N G मित्रांनो, ती पण एकदम खतरनाक पद्धतीने त्याला इफेक्ट वगैरे मारलं नाही का मित्रांनो. ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. फुल एच डी क्वालिटीमध्ये असे आपले जे पी एन जी वगैरे नाही का मित्रांनो, तुम्हाला दुसरीकडे वापरले तुम्ही दुसरीकडे पण वापरू शकता नाही का मित्रांनो. अशा प्रकारे P L P P N G दिले नाही का मित्रांनो. ते पण एकदम खतरनाक पद्धतीने असं ब्लॅक अँड व्हाईट इफेक्ट मारला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जे का आपला झेंडा वगैरे त्याचा पण कलर एकदम खतरनाक अशा पद्धतीने मारले नाही का, टिक्का वगैरेचा कलर मारला आहे, ते पण तुम्ही एकदा बघू शकता नाही का मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो, जे का आपल्या दुसरी माझी दादाची पे पेन जे मित्रांनो ती पण बसलेली टाईप नाही का मित्रांनो, ती पण तुम्हाला दिली. ती पण एकदम खतरनाक एच डी एकदम खतरनाक क्लिअरिटी नाही का मित्रांनो त्याची, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तिला पण इफेक्ट वगैरे मारला आहे मित्रांनो, शॅडो वगैरे सर्व मारले म्हणजे आता बसलेले खालचे शॅडो वगैरे मारले, ते पण तुम्ही एकदा चेकआउट करू शकता नाही का मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जे का आपलं पी एम म्हणजे दादांचं नाव वगैरे नाही का मित्रांनो, ते नाव वगैरे असं घेतलेलं आहे बघू शकता, एकदम वेगळ्याच फॉन्टमध्ये घेतलं आहे मस्त त्याला इनर शॅडो वगैरे लावलं आहे मित्रांनो का बघू शकता अशा प्रकारे डायलॉग वगैरे घेतला नाही का मित्रांनो, डायलॉग वगैरे घेतल्यानंतर तुम्ही तुम्हाला बघू शकता अशा प्रकारे. इथं मी आपले देवेंद्र फडणवीस साहेबांची पेन जी घेतली नाही का मित्रांनो कोपऱ्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे, ती पण पेन जी तुम्ही पण तिथं चेंज चेंज करायचं वाटलं तुम्हाला तुम्ही चेंज करू शकता नाही का मित्रांनो. आता बघू शकता मित्रांनो जे काय आपलं पूर्ण खतरनाक असं फायनल जे डिझाईन आहे मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपलं जे पूर्ण फायनल डिझाईन आहे तुम्ही त्या हे पण मारू शकता नाही का, इफेक्ट वगैरे सनचा इफेक्ट वगैरे मारू शकतो मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे एकदम खतरनाक पद्धतीने आपण जे काही बॅनर आहे एकदम क्रिएट झालं नाही का मित्रांनो, बघू शकता एकदम खतरनाक असं दिसतं नाही का बॅनर मित्रांनो. ते पण तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने तुमच्या फोनमध्ये पण क्रिएट करू शकता मित्रांनो. तुम्हाला पी एल पी फाईल दिलीच नाही का मित्रांनो, तर P L P file download करा, password व्हिडिओमध्ये दिले आहे पुढं स्टेपमध्ये, password घ्या, डाउनलोड करा आणि तुम्ही पण तुमच्या बर्थडेची डिझाईन बनवू शकता. अजून अल्ट्रा आणि बेहतर क्वालिटीमध्ये पण तुम्ही बनवू शकता नाही का मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला पुढच्या टॉपिकवर कोणता व्हिडिओ पाहिजे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी पूर्णच्या पूर्ण प्रयत्न करत की तुमच्यासाठी तुम्ही ते मी जे बोलताय मी त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल नाही का मित्रांनो. आणि मित्रांनो आपल्या भावाला नक्की सपोर्ट करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मित्रांनो भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.